मिरजेत भाजपला मोठा धक्का देत मोहन व्हणखंडे सरांचा काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश. Vruttveg News. आज कोल्हापूरमध्ये महाराष्ट्र राज्य सरचिटणीस भाजप अनुसूचित जाती मोहन व्हणखंडे सर यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रभारी माननीय रमेशजी चेन्नीथला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले, माजी मुख्यमंत्री माननीय आमदार चव्हाण, विधानसभा विरोधी पक्षनेते माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय आमदार विश्वजित कदम बाळासाहेब, माननीय खासदार विशालदादा पाटील, माननीय आमदार भाई जगताप, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, भारती सहकारी बँकेचे संचालक माननीय जितेश भैया कदम, त्याचबरोबर लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुल गांधी यांच्या कोल्हापूर येथील संविधान सन्मान सभेस उपस्थित महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब व खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात उपस्थित होते. या प्रवेशाने मिरजेत भाजपला मोठा धक्का बसला आहे. यावेळी व्हणखंडे सर म्हणाले, मिरज विधानसभा क्षेत्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सर्वांगीण प्रगतीसाठी भविष्यात सर्व वरिष्ठ नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघास समृद्ध करण्यासाठी कटिबद्ध असेल.